नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, नवरात्रीचा महापर्व अत्यंत शुभ आणि मंगलकारी मानला जातो. नवरात्रीचे संपूर्ण नऊ दिवस गंगाजलाच्या प्रत्येक थेंबासारखे पवित्र मानले जातात. ही शुभ वेळ भक्तांच्या जीवनात आनंद घेऊन येते. भक्तांनो, तुम्हाला सांगू इच्छिते की दोन हजार चोवीसमध्ये यावर्षी माता दुर्गा पालखीवर बसून येणार आहे. पालखीची सवारी शुभ मानली जाते, तरी याला आंशिक महामारीचे कारण देखील मानले जाते. शास्त्रांमध्ये तसेच मान्यतांनुसार जर शारदीय नवरात्रीत माता दुर्गेचे आगमन तिच्या वाहन सिंहावर नाही तर पालखीवर होणार असेल, तर मान्यता आहे की माता दुर्गा पालखीवर बसून येणं अत्यंत शुभ आणि कल्याणकारी मानलं जातं. जीवन सुखमय होतं, भक्तजनांना भक्तिपूर्ण लाभ मिळतो. भक्तांनो, यावेळी नवरात्री संपूर्ण नऊ दिवस साजरी केली जाईल. एकही दिवस कमी नाही ना जास्त. संपूर्ण नऊ दिवस माता शेरावालीची विशेष पूजा अर्चना केली जाईल. शारदीय नवरात्रीचा महापर्व यावेळी दोन हजार चोवीसमध्ये तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवारपासून सुरू होऊन नवरात्रीचा समारोप अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस बुधवारला नवमीला होईल. बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विजयादशमी साजरी केली जाईल. अशा परिस्थितीत शारदीय नवरात्रीत माता दुर्गेची कृपा मिळवण्यासाठी कलश स्थापना करण्याचा शुभ मुहूर्त यावेळी सकाळचे सहा वाजून एक मिनिट ते सकाळचे सात वाजून दोन मिनिटेपर्यंत राहील. घटस्थापना कालावधी एक तास सहा मिनिटांचा आहे. घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त सकाळचे अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटे ते दुपारचे बारा वाजून तेहतीस मिनिटेपर्यंत राहील. महाव्रतामध्ये केलेली पूजा अत्यंत शुभ मानली जाते. यामुळे सर्व देवी देवतांची कृपा मिळते आणि पूजा पाठाचे फळ अनेक लाख पट मिळते. अशा परिस्थितीत जो व्यक्ती नवरात्री येण्यापूर्वी घरातून या गोष्टी बाहेर काढतो त्याच्या घरी माता वैष्णवदेवीचे आगमन होईल, माता लक्ष्मीचे वास्तव्य होईल. माता शेरावाली तुमच्या झोळीत आनंद भरभरून टाकेल. त्यामुळे नवरात्री येण्यापूर्वी घरातून या गोष्टी ताबडतोब बाहेर काढून टाका. भक्तांनो, आज आपण अशाच काही चुकींबद्दल जाणून घेणार आहोत ज्या जर तुमच्या घरात होत असतील तर माता लक्ष्मी अशा घरात कधीच प्रवेश करत नाही. मग तुम्ही कितीही पूजा पाठ करा, माता लक्ष्मी अशा घरात कधीच येत नाही. अशा घरावर देवी देवता देखील नेहमी नाराज राहतात. भक्तांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
खऱ्या श्रद्धेने कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. माता लक्ष्मीसाठी एक लाईक नक्की करा. मित्रांनो, सगळ्यात पहिले नवरात्रीच्या आधीच घरातील मंदिराची म्हणजेच देव्हाऱ्याची नीट साफसफाई करून घ्या. मंदिराच्या आत जर जुन्या माळा असतील, तुटलेल्या मूर्ती असतील, त्याचबरोबर रिकाम्या माचीसच्या डब्या ठेवलेल्या असतील तर त्यांना बाहेर फेकून द्या आणि खंडित मूर्तीला कोणत्याही पवित्र नदीत विसर्जित करा. घरात लहान मुलांनी नवरात्रीचं व्रत ठेवू नये, यामुळे त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो, कारण या व्रतात शरीराला अधिक शक्तीची आवश्यकता असते. माता शेरावालीचा फोटो जर काचेच्या फ्रेममध्ये असेल आणि ती किंचित जरी तुटलेली असेल तर अशी काच बदलून घ्या किंवा असा फोटो पाण्यात विसर्जित करा. तुटलेल्या मूर्तीची पूजा केल्याने, तुटलेल्या फोटोची पूजा केल्याने तुमची श्रद्धा, भक्ती, व्रत इत्यादी सर्व तुटते आणि तुमचं व्रत खंडित होतं. मित्रांनो, नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत पवित्र असतात. नवरात्रीच्या नऊ दिवसांत घर स्वच्छ आणि पवित्र ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच नवरात्रीच्या नऊ दिवसांत ब्रह्मचर्याचं पालन केलं जातं आणि तामसिक अन्न ग्रहण केलं जात नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसांत माता राणीच्या भक्तांनी कांदा, लसूण, मांस, मदिरा आणि अंडी यापासून दूर राहायला हवं. बहुतेक भक्त हे नियम पाळतात, पण ते एक चूक करतात. ते नवरात्रीच्या नऊ दिवसांत त्यांच्या घरात काही अपवित्र वस्तू ठेवतात, ज्या मी पुढे सांगणार आहे. तर असं कधीच करू नका. भागवत पुराणानुसार नवरात्रीच्या नऊ दिवसांत माता राणी भक्तांच्या घरात वास्तव्य करते. जर तुम्हाला पण माता राणीने तुमच्या घरात वास्तव्य करावं असं वाटत असेल तर नवरात्री सुरू होण्यापूर्वीच तुमच्या घरातील कांदा, लसूण, मांस, अंड आणि मदिरा बाहेर काढा. घर स्वच्छ ठेवा. या वस्तू बाहेर काढल्यानंतर तुमच्या घरात गंगाजलाचं शिंपण नक्की करा. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात की गंगाजलाचं शिंपण केल्याशिवाय कोणतंही मंगल कार्य यशस्वी मानलं जात नाही. गंगाजलाचं शिंपण करण्याबाबत स्वतः भगवद्गीतेत श्रीकृष्णाने सांगितलं आहे. जर तुमच्या घरात गंगाजल नसेल तर मार्केटमधून गौमूत्र आणू शकता आणि गौमूत्र आणून तुम्ही तुमच्या घरात शिंपण करा. थोडंसं पाण्यात टाकून ते करा, यामुळे तुमच्या घरातील वातावरण पवित्र होईल, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि ज्या घरात वातावरण पवित्र असतं आणि नकारात्मक ऊर्जा नसते त्या घरात माता राणीचं वास्तव्य सदैव होतं. नवरात्रीच्या आधी तुम्ही तुमच्या संपूर्ण घराची नीट साफसफाई करून घ्या. घरातील जे काही फालतू सामान आहे, फाटलेले जुने कपडे आहेत, त्यांना बाहेर काढा. घरातील बेकार सामान नकारात्मक ऊर्जा आणतो, म्हणून घरात कचरा मुळीच करू नका. धूपदीप लावून वातावरण स्वच्छ ठेवा. मित्रांनो, माता राणीच्या आगमनासाठी घराचे दरवाजे सजवायलाच हवेत.
यामुळे माता आकर्षित होते आणि घराच्या दरवाजात प्रवेश करते. आईच्या आगमनासाठी दरवाजाला फुलांनी नक्की सजवा. मित्रांनो, अनेक लोक असे आहेत जे माता राणीची चौकीवर कागद लावतात, जे मुळीच योग्य मानलं जात नाही. माता राणीच्या चौकीसाठी तुम्ही खाली लाल कपडा लावा, काळा कपडा आणि पांढरा कपडा मुळीच लावू नका. लक्षात ठेवा, कपडा फाटलेला देखील नसावा. भक्तांनो, जर तुमच्या घरात देवी देवतांच्या खंडित मूर्ती, दिवा किंवा फाटलेला चित्र असेल तर त्यांना कोणत्याही पवित्र नदीत विसर्जित करा, कारण अशा मूर्त्या आणि चित्र दुर्दैव आणतात. देवी देवतांच्या खंडित मूर्तीची पूजा करू नका आणि त्यांना घरात ठेवू नका, कारण त्यांना घरात ठेवणं वाईट मानलं जातं. भक्तांनो, तसेच बहुतेक लोक आपल्या घराच्या छतावर किंवा मुख्य दरवाजाच्या आसपास कचरा गोळा करतात. असं करणं अशुभ मानलं जातं. जर तुमच्याही घरात घराच्या मुख्य दरवाजावर, छतावर किंवा विशेषतः घराच्या उत्तर दिशेला कचरा जमा झाला असेल तर नवरात्री सुरू होण्यापूर्वी हा कचरा घरातून नक्की काढून टाका. भक्तांनो, जर तुमच्या घरात कोणतेही बंद घड्याळ असेल तर नवरात्री सुरू होण्यापूर्वी ते घरातून हटवा. त्या जागी नवे घड्याळ आणा किंवा जुन्या घड्याळाची दुरुस्ती करून घ्या. घड्याळ प्रगतीचं प्रतीक मानलं जातं. बंद घड्याळ तुम्हाला वेळेपासून मागे नेऊन प्रगतीत अडथळा आणतो. म्हणून नवरात्री सुरू होण्यापूर्वीच बंद घड्याळ घरातून बाहेर काढा. मित्रांनो, जर तुमच्या घरातील मंदिरात कोणतंही फालतू सामान ठेवलेलं असेल, जसं की सडलेली फुलं, अगरबत्ती, धूपबत्तीचे डबे, माचीसच्या डब्या किंवा कोणतेही रिकामे पॅकेट मंदिरात ठेवू नका. किंवा कुठली फाटलेली जुनी धार्मिक पुस्तकं, देवाचे जुने कपडे जे खराब झाले आहेत किंवा मुकुटमाळा जे खराब झाले आहेत त्यांना शक्य तितक्या लवकर तुमच्या मंदिरातून हटवा. नवरात्री सुरू होण्यापूर्वी आपल्या मंदिराची आणि मंदिराच्या आसपासची स्वच्छता नक्कीच करा. त्यानंतरच माता राणीची चौकी स्थापित करा. यासोबतच आपण आपल्या धन ठेवण्याच्या जागेची स्वच्छता करणे देखील आवश्यक आहे, कारण रात्रीच्या वेळी माता लक्ष्मी देखील घरात प्रवेश करते. धन ठेवण्याच्या ठिकाणी कोणतेही फालतू सामान किंवा तुटलेले वस्त्र ठेवू नका. धन ठेवण्याचे स्थान मंदिरासारखेच स्वच्छ असावे. नवरात्रीच्या दरम्यान माता राणीच्या पूजेत शंखांचा समावेश करा. माता राणीच्या पूजेप्रमाणेच दररोज शंखाची पूजा करा. त्यानंतर शंख धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने नेहमीच समृद्धी येते. जर तुमच्याकडे जुने जोडे किंवा चप्पल जमा झाले असतील तर नवरात्र सुरू होण्यापूर्वी त्यांना घराबाहेर काढा. जुने जोडे चप्पल अशुभ मानले जातात, ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि अशांतीचा माहोल तयार होतो. नवरात्र सुरू होण्यापूर्वी हे विसरू नका. ज्या घरात जास्त अस्वच्छता असते त्या घरात माता राणीचा वास होत नाही.
तसेच तुटलेली भांडी किंवा तुटलेले आरसे घरात असतील तर ते देखील काढून टाका. घरात तुटलेले विटा दगड ठेवू नका, यामुळे माता लक्ष्मी रागावते. आता आपण जाणून घेऊया नवरात्रीच्या दरम्यान काय खाऊ नये आणि काय पिऊ नये आणि कोणते फळ खाल्ल्याने व्रत संपूर्ण आणि यशस्वी होते. मित्रांनो, नवरात्रीच्या दिवसांत फळे नक्की खावी. शास्त्रात असे सांगितले जाते की देवाच्या भोगात सफरचंद अर्पण करणे आवश्यक आहे. जर तुमचे व्रत असेल तर तुम्ही केळं, पपई, कलिंगड आणि गोड द्राक्षे नक्की खावीत. या फळांमुळे व्रत करणाऱ्याला शक्ती मिळते आणि व्रत पूर्ण होते. शास्त्रात असे सांगितले आहे की नवरात्रीच्या दिवसांत सीताफळ खाणे आवश्यक आहे. सीताफळ खाल्ल्याने दहा आजारांपासून सुटका मिळते. मानले जाते की नवरात्रीच्या दिवसांत सीताफळ घरात आणणे अत्यंत शुभ असते. सीताफळ खाल्ल्याने नवरात्रीचे व्रत यशस्वी होते, कारण त्यात माता सीतेचा आशीर्वाद असतो. नवरात्रीच्या दरम्यान सीताफळ खाल्ल्याने दुःखांचा सामना करावा लागत नाही. सीताफळ तुम्ही नक्की खावे. भक्तांनो, नवरात्रीचे हे नऊ दिवस सर्व शक्तिशाली दुर्गेला समर्पित असतात. नवरात्रीच्या नऊ दिवसांत माता राणीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीच्या नऊ दिवसांत माता राणीला वेगवेगळ्या स्वरूपांनुसार वेगवेगळे भोग अर्पण केले जातात. पण तुम्हाला माहीत आहे का, काही वस्तू आहेत ज्या नवरात्रीच्या दरम्यान माता राणीला अर्पण करू नयेत. जर तुम्ही या वस्तू चुकूनही माता राणीला अर्पण केल्या तर तुम्हाला व्रत आणि पूजेचा पूर्ण लाभ मिळणार नाही. त्यामुळे माता राणीची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्ही हे जाणून घेणे आवश्यक आहे की त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या माता राणीच्या पूजेत चुकूनही वापरू नयेत. तर चला, माता राणीचा जयघोष करत या गोष्टीला सुरुवात करूया. भक्तांनो, पहिली गोष्ट, नवरात्रीच्या दरम्यान विवाहित स्त्रियांनी पांढरे कपडे घालून पूजा करू नये. तसेच काळे कपडे देखील घालू नयेत. यामुळे पूजा, व्रत इत्यादी खंडित होते. माता राणीची चौकी लावताना त्याखाली कागद लावू नका. माता राणीची चौकी नेहमी लाल कपडा अंथरूनच बनवावी. नेहमी लक्षात ठेवा, नवरात्रीचे हे नऊ दिवस व्रत करणाऱ्याने त्याचे आसन चौकीसमोरच ठेवावे आणि मंदिर नवरात्रीच्या दरम्यान एकटे सोडू नये. हे अत्यंत अशुभ मानले जाते. यामुळे दुर्गा माता रागावते आणि कायमची निघून जाते. भक्तांनो, दुसरी गोष्ट, नारळ. हिंदू धर्मात नारळ समृद्धी, धन, श्रद्धा आणि सन्मानाचे प्रतीक मानले जाते.
नारळाला श्रीफल देखील म्हणतात. नारळ सुख समृद्धी वाढवणारे मानले जाते. प्रत्येक मांगलिक कार्यात नारळाचे विशेष महत्त्व असते. तुम्हाला माहीतच आहे की माता राणीच्या अनेक मंदिरात नारळाने बलिदान दिले जाते आणि माता राणीच्या पूजेत नारळाचा वापर केला जातो. नवरात्रीत माता राणीचे व्रत आणि पूजन केले जाते. पण नवरात्रीच्या दरम्यान सर्वात जास्त महत्त्व असते ते कन्या पूजनाचे. मित्रांनो, असे मानले जाते की व्रत आणि उपासनेपेक्षा माता राणीला कन्या पूजन अधिक प्रिय आहे. नवरात्रीत लहान मुलींना माता राणीचे स्वरूप मानले जाते. कन्यांना भोग अर्पण केला जातो, त्यांना प्रसन्न केले जाते आणि त्याबदल्यात आशीर्वाद मागितला जातो. कन्यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांना गिफ्ट किंवा इतर उपहार दिले जातात. असे मानले जाते की जर कन्यांनी कोणताही भेटवस्तू आनंदाने स्वीकारली तर याचा अर्थ माता राणी म्हणजेच माता देवी वैष्णवीने ती गोष्ट स्वीकारली आहे. ज्या व्यक्तींवर कन्या प्रसन्न होतात त्यांना माता राणीचा आशीर्वाद मिळतो आणि तिच्या कृपेने त्यांना त्यांची मनोकामना पूर्ण होण्याचे वरदान प्राप्त होते. नवरात्रीत दोन वर्षांपासून ते दहा वर्षांपर्यंतच्या कन्यांचे पूजन करणे आवश्यक आहे. अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी कन्यांचे पाय धुवून त्यांना भोजन देणे, उपहार देणे श्रेष्ठ मानले जाते. यामुळे तुमच्या घरी संपन्नता येते आणि धनाची कधीही कमतरता राहत नाही. तुम्ही कन्यांना सुंदर गिफ्ट देऊ शकता. शास्त्रात सांगितले जाते की कन्या जितक्या आनंदी असतात, माता राणी तितक्याच लवकर फलप्राप्ती देते. या परिस्थितीत तुम्ही कन्यांना चॉकलेट बॉक्स देऊ शकता, तसेच सुंदर कपडे देखील देऊ शकता. लक्षात ठेवा, काळे कपडे देऊ नका. स्टीलच्या भांड्यांचा गिफ्ट म्हणून वापर करू शकता. लक्षात ठेवा की कन्यांना लोखंडाचे कोणतेही सामान देऊ नये. भक्तांनो, जेव्हा कन्या आपल्या घरातून परत जाते तेव्हा तिचे चरण नक्की स्पर्श करा आणि मनोमन देवीजवळ तुमची प्रार्थना करा. सच्च्या मनाने मागितलेली इच्छा माता राणी नक्कीच पूर्ण करते. प्रिय भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओमध्ये शास्त्रानुसार दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता राणी असे नक्की लिहा. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.